आता एक मोठी बातमी आहे ती अहिल्यानगरमधून अहिल्यानगरमध्ये लक्ष्मण हके यांच्या कारवर हल्ला करण्यात आलाय तर यात गाडीच्या काचा फुटल्यात लक्ष्मण हके यांच्या वाहनावर अज्ञात तरुणांनी हल्ला केल्याची घटना घडली आहे ओबीसी आंदोलनाचे नेते लक्ष्मण हके यांच्या गाडीवर अहिल्यानगरमध्ये हल्ला झालाय अहिल्यानगर जिल्ह्यातील पाथर्डी तालुक्यातील दैत्य नांदूर येथे ओबीसी एल्गार सभेसाठी लक्ष्मण हके हे जात होते मात्र अहिल्यानगर जवळील आरणगाव बाह्यवळण रस्त्यावर लक्ष्मण हाके यांच्या गाडीवर अज्ञात तरुणांनी हल्ला केला नाश्ता करून पुढे जात असताना अज्ञात तरुणांनी काठ्यांनी हाके यांच्या गाडीवर हल्ला हल्ला मात्र झाला त्यावेळी लक्ष्मण हाके यांच्या सोबत पोलीस बंदोबस्तही होता अहिल्यानगर येथे वाहनावर झालेल्या हल्ल्यात लक्ष्मण हाके यांना काहीही झालेले नाहीये मात्र मोठ्या प्रमाणात तणावाची परिस्थिती निर्माण झाली होती तर आता लक्ष्मण हाके यांची आयोजित सभा होणार की नाही याबाबतही या प्रश्न उपस्थित होतोय पुण्याहून लक्ष्मण हाके हे पाथर्डी येथे आयोजित सभेसाठी चालले होते दरम्यान अहिल्यानगरमध्ये त्यांच्यावर रस्त्यात हल्ला झाल्याचं त्यांच्या सहकाऱ्यांनी सांगितलंय मात्र हा हल्ला कोणी केला हे मात्र समजू शकलं नाहीये तर पोलीस हल्लेखोरांचा शोध घेत आहेत ब्युरो रिपोर्ट न्यूज टुडे ट्वेंटी फोर अहिल्यानगर